नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकीला आता सर्व दागिने सापडलेले असतात. तेवढ्यात लगेच ऋषिकेश पोलिसांना घेऊन येतो आणि त्याच्यानंतर ऋषिकेश विचारतो, जानकी दागिने सापडले ना? याच्यावरती जानकी आता हो बोलते. पोलीस विचारतात की दागिने कुठे सापडले? तर जानकी नेमकं दागिने कुठे आणि कुठल्या कुंडीमध्ये सापडले ते जागा पोलिसांना दाखवू लागते. मग त्याच्यानंतर जानकी सांगत असते की या कुंडीमध्ये दागिने होते, पण मात्र या कुंडीत दागिने कसे आले हे मला खरंच नाही माहिती. मग ऐश्वर्या आणि सारंग तिथेच बाजूला उभे असतात आणि चोरून चोरून तर सगळा प्रकार ते दोघे बघत असतात. पोलीस आता एका हवालदारला सांगतात की ही कुंडी आपल्या ताब्यात घ्या, ही कुंडी फॉरेन्सिकला पाठवून द्या, नक्कीच याच्यावरती आता चोराचे फिंगरप्रिंट्स असणार. मग आता हे पाहता सारंग खूप घाबरतो आणि ऐश्वर्याला म्हणू लागतो की ऐश्वर्या, ते तर कुंडी घेऊन चालले आणि त्या कुंडीवरती तुमच्या हातांचे ठसे असतीलच, दागिने भरताना पडले असतील. मग त्याच्यानंतर आता ऐश्वर्या सांगू लागते की सारंग चिल, मी अशा बेसिक चुका नाही करत. ते दागिने चोरताना आणि ते दागिने मी कुंडीत घालताना मी हातामध्ये ग्लव्स घातले होते, त्याच्यामुळे कुंड्यांवरती माझ्या हातचे ठसे नाही येणार. सारंग म्हणत असतो, अहो ऐश्वर्या, ते ती कुंडी घेऊन चालले आणि ती कुंडी आपल्या घरातली, त्यांना कळेल ना. पण मात्र ऐश्वर्या म्हणत असते, अहो सारंग, एक साधी कुंडी आहे ती, ही कुंडी कोणाला कळणार आहे. मग त्याच्यानंतर जानकी लगेच बोलू लागते की हे बघा इन्स्पेक्टर साहेब, हे माझ्या लक्षात आहे, ही कुंडी आमच्याच बागेतली आहे. इकडे इकडे सारंग ऐश्वर्याला शेवटी जे व्हायचं नव्हतं तेच होत असतं आणि काहीच त्यांच्या मनाप्रमाणे घडत नसतं. जानकी आता सांगू लागते, मला चांगलं आठवतंय आणि आमच्या बागेमध्ये अशाच कुंड्या आहेत आणि मागच्या वेळी साफसफाई करताना मीच गुलाबदादाला त्या कुंड्या नीट लावून ठेवायला सांगितल्या होत्या. त्याच्यानंतर आता इकडे पोलीस सांगू लागतात, म्हणजे याचा अर्थ असा की चोराने दागिने चोरून या कुंडीमध्ये पुरले आणि त्याच्यानंतर चोर पळून गेला. मग आता हे सगळं जानकीला सुद्धा पटतं. मग त्याच्यानंतर आता ऋषिकेश म्हणू लागतो, हे बघा सर, तो पळून जरी गेला असला ना तरी सुद्धा त्याचा कसून शोध घ्या आणि एकदा का तो सापडला ना की माझ्यासमोर त्याला एकदा आणा. त्याच्यानंतर आता इकडे इन्स्पेक्टर हो बोलतात आणि त्याच्यानंतर हवालदारला सांगतात की यांच्याकडचे हे दागिने ताब्यात घ्या आणि यांनी नोंद केलेल्या मिसिंग कंप्लेंटवरती हेच दागिने आहेत की नाही ते चेक करा आणि ते जेवढे जेवढे लोक आहेत तेवढ्या सगळ्यांचे फिंगरप्रिंट्स मला हवेत. त्याच्यानंतर इन्स्पेक्टर तिकडनं निघून जातात. इकडे सारंगसुद्धा ऐश्वर्याला सांगतो की ऐश्वर्या चला इकडनं, आणि सारंग ऐश्वर्या दोघेही तिकडनं निघून जातात. आता इकडे जानकीला ऋषिकेश आणि सुमित्र यांच्यामध्ये पॅचअप करायचं असतं, त्याच्यामुळे आता जानकी म्हणते की चला ऋषिकेश, आपण आता आईंना घरी सोडून येऊयात. त्याच्यानंतर इकडे ऐश्वर्या आणि सारंग दोघेही घरी चाललेले असतात, पण मात्र ते दोघेही खूप दमलेले असतात. आता ते बोलत असतात, सारंग म्हणत असतो, हे बघा ऐश्वर्या, माझा याच्यावरती विश्वासच बसत नाहीये, नक्की तो साप होता की काय होतं? मी तर आत्तापर्यंत फक्त सापाला लोकांची मदत करताना पाहिलं होतं, आज तर प्रत्यक्षात त्या सापाने जानकी वहिनीला दागिन्यांपर्यंत पोहोचवलं. हे पाहता मी ऐश्वर्या तर थक्कच झालो. तर ऐश्वर्या म्हणू लागते की सारंग, मला सुद्धा काहीच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय.
त्या कुंडीसाठी आपण कसं कसं कुठे कुठे हात घातले, आपण घाणीत हात घातले, आपण सगळी मंदिरं पालथी घातली, एवढं सगळं करून ती कुंडी सापडली सुद्धा. आपल्या ती एवढ्याशा जवळ होती. म्हणजे मी तिला हात लावायला जाणार पण मात्र मधूनच कुठून तरी तो साप आला आणि ते सगळे दागिने आणि ते सगळं सोनं त्या जानकीला असं आयतं हातात दिलं. सारंग आता लगेच ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या, जानकी वहिनी पुन्हा एकदा जिंकली आणि आपण पुन्हा एकदा हरलो. ऐश्वर्या, हे चक्र कधी संपणार आहे? तर ऐश्वर्या म्हणते सारंग मला नाही माहिती. आता त्याच्यानंतर सारंग ऐश्वर्यावरती ओरडत म्हणू लागतो, मग कधी संपणार आहे? हे बघा ऐश्वर्या, हे तुमचंच प्लॅनिंग होतं ना, मला वाटलंय की तुमचं प्लॅनिंग चुकलंय, मी सांगत होतो की नका ठेवू तिथे. ऐश्वर्या म्हणू लागते म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की हे सगळं माझ्यामुळे झालंय आणि याच्यामध्ये माझी चुकी आहे. तर मग आता ऐश्वर्या भयंकर चिडते. सारंग आता हो बोलतो आणि ऐश्वर्या चिडत म्हणते की हे बघा ठीक आहे, आता तुम्ही जे सांगाल ना तेच आपण करूयात, मी शांत बसते. सांगा आता मी काय करू? मी ऋषिकेश आणि जानकीकडे जाऊ का की त्यांच्याकडे जाऊन भीक मागू? आता त्यांना सांगू का की बाबा रे आमच्याकडे पैसे नाहीये, तुमच्याकडे पैसे असतील तर द्या आम्हाला, हे घर वाचवायची आमची लायकीच नाहीये, करू का असं? मग त्याच्यानंतर सारंग म्हणू लागतो त्याच्यापेक्षा तुमच्या डॅडांकडे मदत मागा ना. तर मग आता ऐश्वर्या ओरडत म्हणू लागते माझ्या डॅडांकडे मदत मागायला माझे डॅडा काय रोज पैशांच्या गादीवरती झोपतात का? नाही आहेत त्यांच्याकडे पैसे, आणि माझ्या डॅडांकडे पैसे असते ना तर त्यांनी लगेच दिले असते. सारंग आणि ऐश्वर्या दोघे रस्त्यातच भांडत असतात. सारंग सुद्धा ओरडत म्हणत असतो आपल्यावरती ही जी वेळ आली ती कशी निभवायची. पण ऐश्वर्या आणखीनच ओरडत म्हणते की मला नाही माहिती आता आपण काय करणार आहे, त्या जानकीला मी तर सोडणारच नाही. ऐश्वर्या तोऱ्यातच जाऊ लागते पण मात्र तिची कंबर धरलेली असते आणि आता ऐश्वर्याला लगेच तिथे त्रास होतो आणि मग सारंग ऐश्वर्या लगेच घराचा रस्ता धरतात. इकडे दुसरीकडे बाहेर अवंतिका सुमित्राची वाटच पाहत असते. आता तेवढ्यात लगेच सुमित्रा, जानकी आणि ऋषिकेश हे घरी येतात. अवंतिका लगेच सुमित्राकडे येते आणि तिला म्हणते की आई तुम्ही ठीक आहात ना? त्याच्यावरती आता सुमित्रा लगेच बोलू लागते की हो गं मी ठीक आहे, आपले सगळे दागिने जानकीमुळे सापडले. आता याच्यावरती अवंतिका सुद्धा खूप खुश असते. अवंतिका लगेच जानकीकडे येते आणि तिला प्रेमाने मिठी मारते. अवंतिका जानकीला म्हणते वहिनी खरंच तुम्ही कमाल आहात, आज तुमच्यामुळे आपले दागिने सापडले. त्याच्यानंतर जानकी अवंतिकाला म्हणते की माझ्या वकील भाऊजींनी सगळी खबर पोहोचवली वाटतं तुझ्यापर्यंत. तेवढ्यात लगेच आता सुमित्राला खोकला होतो आणि त्याच्यामुळे अवंतिका आणि जानकी दोघीही सुमित्राकडे येतात. सुमित्रा खोकते, तिला त्रास होत असतो, ते पाहता ऋषिकेशचा जीव सुद्धा खालीवर होत असतो. आता त्याच्यानंतर जानकी अवंतिकाला म्हणते की आईंना तू आतमध्ये घेऊन जा, त्यांचा उपवास आहे, दमल्या असतील त्या. आता हे सगळं पाहता सुमित्रा लगेच जानकीला म्हणते जानकी तुला माझा थकवा दिसतोय पण तू दिवसभर निर्जळी व्रत केलंय आणि मी तुला अशी नाही जाऊ देणार, तू आधी आतमध्ये चल आणि उपवास सोडून घे. सुमित्रा जानकीला घेऊन जाऊ लागते पण मात्र तेवढ्यात मध्येच ऋषिकेश लगेच बोलतो की जानकी आपल्याला ऋषिकेश होतोय.
आपण आपल्या घरी जाऊयात, चल. आता हे सगळं पाहता सुमित्रा आणि अवंतिका दोघी आश्चर्याने पाहू लागतात. त्याच्यानंतर जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आई बोलवतायत आपल्याला, आज चला ना, फार उशीर नाही होणार. पण ऋषिकेश मात्र म्हणतो की जानकी आता सगळ्याच गोष्टींना खूप उशीर झालाय. आपण इथे रणदिवे बाईंना सोडायला आलो होतो, आपण सोडलो, आता आपण आपल्या वाटेने जाऊयात. ओवी बराच वेळ झाला घरी वाट बघतेय आणि सगुणा सुद्धा एकटीच आहे. आता ऋषिकेश काय जानकीचं काहीच ऐकत नाही. तर मग आता जानकी लगेच सुमित्राला म्हणते की आई तुमचे दागिने जसे तुम्हाला परत मिळालेत ना तसा तुमचा ऐवज तुमच्याकडे नक्की परत येणार आणि हा जानकीचा शब्द आहे. आणि मग त्याच्यानंतर ऋषिकेश तिकडनं निघून जातो आणि जानकीला तिकडनं जावंसं सुद्धा वाटत नसतं आणि जानकी सुद्धा तिकडनं निघून जाते. अवंतिका सावकाशपणे सुमित्राला आतमध्ये घेऊन येते. त्यानंतर आता सुमित्रा लगेच घरामध्ये नानांकडे येते आणि नानांना खुश होत दागिने दाखवत सांगू लागते, बघितलं का आपले चोरीला गेलेले दागिने सापडले. आता हे पाहता नानांना सुद्धा खूप आनंद होतो. तिथे आजी असते आणि विचारते, आश्चर्यच आहे, चोरीला गेलेले दागिने सापडले आणि ते सुद्धा या कलियुगात, हे सगळं झालंच कसं? सुमित्रा आता सांगू लागते, अगं मी इथून महादेवाच्या मंदिरामध्ये गेले ना तेव्हा तिथे जानकी महादेवाची भक्ती करत होती. आणि सुमित्रा घडलेला सगळा प्रकार आता घरच्यांना सांगते. त्या महादेवाच्या पिंडीमधनं एक नाग बाहेर आला आणि तो जानकीला बरोबर कुंडीच्या जवळ घेऊन गेला आणि तेव्हाच त्या कुंडीमधनं तिथे एक जानकीचं पैजण लटकत होतं आणि त्याच्यामुळे आम्हाला समजलं की त्याच्यामध्ये दागिने असतील. जेव्हा तो नाग तिकडनं निघून गेला तेव्हा आम्ही ते पाहिलं आणि त्याच्यामध्ये खरंच आपले दागिने सापडले. सर्व जो काही प्रकार असतो तो सगळं सुमित्रा सांगते. सुमित्रा सांगत असते, त्या कुंडीमध्ये आपले दागिने लपवले होते आणि आपले सगळे दागिने मिळाले. आता त्याच्यानंतर अवंतिका नानांना म्हणते की नाना हो, आज जानकी वहिनींमुळे आपल्याला आपला मौल्यवान ठेवा परत मिळाला. सुमित्रा सांगू लागते, हे दागिने मिळावेत म्हणून तिने निर्जळी व्रत ठेवलं होतं आणि महादेवांनी तिच्या प्रार्थनेचं फळ तिला दिलं. आता याच्यावरतीच आता लगेच आजी ओरडत म्हणते, पुरे कर गं, काय सारखं सारखं जानकी जानकी करतीयेस. हे दागिने जानकीमुळे परत नाही मिळाले, हे दागिने सापामुळे परत मिळाले. त्यामुळे जर आभार मानायचे असतील तर ते सापाचे माना, जानकीचे नाही. आता याच्यावरती सुमित्रा लगेच आता आजीवरती ओरडत म्हणते, आई तुझं काय चाललंय गं, कधीतरी कशामध्ये तरी चांगलं बघ ना. मी जानकीचं कौतुक करतीये कारण तिच्यामुळेच दागिने सापडलेत. तिनेच हे दागिने सापडावेत म्हणून व्रत ठेवलं होतं. हे दागिने फक्त माझे नाही, पार्वतीताईंचे सुद्धा आहेत आणि जानकीचे सुद्धा. आणि हे जर दागिने मिळाले नसते ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. आजी इकडे सुमित्राला म्हणते की ठीक आहे, दागिने परत मिळालेत ना, आता नीट ठेवा म्हणजे झालं. आणि त्याच्यानंतर आजी तिकडनं निघून जाते. आणि मग त्याच्यानंतर सुमित्रा अवंतिकाला सांगते की देवासमोर साखर ठेव आणि अवंतिका लगेच तिकडनं निघून जाते. मग त्याच्यानंतर सुमित्रा लगेच नानांना म्हणते की आपली महाशिवरात्र खऱ्या अर्थाने जानकीमुळे साजरी झाली. मग त्याच्यानंतर जानकी आणि ऋषिकेश हे दोघेही घरी आलेले असतात.
मग त्याच्यानंतर सगुणाने ओवीला शांतपणे झोपवलेलं असतं. मग त्याच्यानंतर जानकी आता म्हणते, चल सगुणा आता आपण पण काहीतरी खाऊन घेऊयात. मग याच्यावरती सगुणा म्हणते की नाही नको, यांच्यासोबतच घरी जाऊन मी उपवास सोडेल. सगुणा विचारते, दागिने सापडले का? जानकी सुद्धा सगुणाला सांगते की हो सगुणा, दागिने सापडले. मग याच्यावरती आता सगुणा म्हणते की तुमच्या डोक्यावरचं टेन्शन गेलं, आता चला मी येते. आणि सगुणा तिकडनं निघून जाते. मग त्याच्यानंतर जानकी जेवायला घ्यायला जाऊ लागते, पण मात्र तिने सकाळपासनं काहीच खाल्लेलं नसतं, त्याच्यामुळे जानकीला चक्कर येते. ऋषिकेश लगेच जानकीला पकडतो आणि तिला विचारतो, जानकी काय गं, काय होतंय? मग जानकी म्हणते, नाही नाही हो, जरा गरगरलं. ऋषिकेश म्हणू लागतो, बघितलंस ना, दिवसभर काही खाल्लं नाही ना, हे असंच होतं. आता आतमध्ये चल, मी जे काही वाढेल ना ते गपचूप खावं लागेल. ऋषिकेश जानकीला आता किचनमध्ये घेऊन येतो, तिला बसण्यासाठी खाली मॅट टाकतो. ऋषिकेश काय जानकीचं काहीच ऐकत नाही, तिला शांतपणे बसवतो आणि तिला जेवायला घेऊन येतो. त्याच्यानंतर ऋषिकेश जानकीला स्वतःच्या हाताने खायला घालू लागतो आणि जानकीला म्हणत असतो, बरं वाटतंय ना आता, दिवसभर स्वतःची धावपळ करत असतेस. आणि मग जानकीसुद्धा ऋषिकेशला घास भरवते आणि त्याला म्हणते की माझ्या मागून तुम्ही सुद्धा धावपळ करत असता, हे मला नाही कळत का? त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा घडलेला सगळा प्रकार आजी, सुमित्रा, सौमित्र, अवंतिका यांना सांगत असते. सुमित्रा सांगत असते, त्या सापाला बघून आम्ही सगळे खूप घाबरलो, पण मात्र जानकी थोडीही घाबरली नाही. ती सरळ त्या सापाच्या मागे मागे बाहेर गेली आणि तिला कुंडीमध्ये आपले दागिने सापडले. हा तिच्या श्रद्धेचा चमत्कारच म्हणायला हवा. मग याच्यानंतर आजी आता म्हणू लागते, तिची श्रद्धा असेल पण मात्र ती देवावरती नाही, भूत प्रेत ती जादूटोणा शिकलीये. तिने सापाला असं नजरकैद केलं. सुमित्रे, तू तुझ्यापासून सावध राहा, तुला सुद्धा ती नजरकैद करेल आणि आपल्या इशाऱ्यावरती अशी डोलायला लावेल. आजीच्या या बोलण्यावरती अवंतिका आणि सौमित्र दोघेही गालातल्या गालात हसत असतात. आजी आता म्हणते, तुम्ही दोघं वकील आहात ना, तुम्हाला कळलं नाही का जानकीनेच ते दागिने चोरले असतील आणि मग त्याच्यानंतर जानकीनेच ते दागिने मातीवर मातीमध्येच पुरले असतील, हा प्रश्न असा तुम्हाला नाही पडला का? इकडे दुसरीकडे जानकी ऋषिकेश जेवण करत असतात. मग याच्यावरती आता ऋषिकेश जानकीला म्हणतो की जानकी दागिने सापडले, बरं झालं ना? जानकी म्हणते की हो बरं झालं, पण तुम्ही घरात आला असतात तर आणखीन बरं झालं असतं, आईंना सुद्धा बरं वाटलं असतं. पण ऋषिकेश स्पष्टपणे सांगतो, मी मेलो तरी त्या घरामध्ये पाऊल ठेवणार नाही अशी शपथ घेतली आहे जानकी. मग त्याच्यानंतर जानकी ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश, नात्यांपेक्षा शपथा महत्त्वाच्या नसतात. मोठी माणसं कधी कधी आपल्यावरती रागवतात, चिडतात, रागाच्या भरामध्ये काहीबाही बोलून जातात, पण मात्र आपण सगळंच लक्षात नसतं ठेवायचं. बघितलं ना आईंना किती कौतुक होतं आपलं. आपण ते दागिने शोधून काढले म्हणून आईंच्या जीवामध्ये जीव आला होता. त्या आपल्याला घरामध्ये बोलवत होत्या, ऋषिकेश म्हणू लागतो की रणदिवे बाईंनी तुला बोलवलं होतं, मला नाही. जानकी ऋषिकेशला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र ऋषिकेश जानकीचं काहीच ऐकून घेत नसतो. मग त्याच्यानंतर आता जानकी म्हणू लागते, त्या तुमच्याकडे बोलायला येतच होत्या, पण मात्र तुम्ही त्यांच्याकडे नजर फिरवली आणि नकार देऊन टाकला. ऋषिकेश आई म्हणाल्या ना की रात्यांचे फुल हे दोन्ही बाजूने धरले तरच नातं टिकतं. आता ऋषिकेश तुम्ही नका माघार घेऊ. ऋषिकेश म्हणू लागतो, काय करू मग? रणदिवे बाईंच्या पायावरती डोकं ठेवून त्यांचे आशीर्वाद घेऊ की त्यांना मिठी मारून झालं गेलं विसरून जाऊ? जानकी म्हणते, विसरायलाच हवं, सगळ्या कटू आठवणी विसरायलाच हव्या. ऋषिकेश घरोघरी मातीच्या चुली, घर म्हटलं ना की भांड्याला भांडं वाजणारच ना. मला सांगा, कुठल्या आईचे भावाभावांचे वाद नाही होत? एकमेकांबरोबर अख्खं आयुष्य एकत्र घालवलेली भांडण भावंड आपापलं जग वेगळं वेगळं उभं करतात आणि मग त्या जगामध्ये आपली माणसंच नसतील तर त्या आयुष्याला काय अर्थ आहे? अन्न, वस्त्र, निवारा आणि आपली माणसं याच आहेत मूलभूत गरजा. आणि या गरजा जेव्हा उमजेल ना तेव्हा कुठल्याच घरातला ऋषिकेश आपल्या आईवरती रुसणार नाही. ऋषिकेश ज्यांचा हात आपल्या पाठीवरती असला पाहिजे त्यांच्यावरती पाठ करून नाही चालत, अशाने सुख नाही लाभणार. जानकी ऋषिकेशला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि मग त्याच्यानंतर ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी सगळं छान सुरू होतं, आपल्या घरामध्ये रामराज्य होतं, पण मात्र कोणाचं तरी ऐकून त्याचं त्याने कुरुक्षेत्र केलं आणि सुरुवात तर रणदिवे बाईंनीच केली ना. मग याच्यावरती जानकी म्हणते, सुरुवात त्यांनी केली, मग शेवट का नाही तुम्ही करत? मोठेपणा हा पाठ फिरवण्यामध्ये नसतो, माफ करण्यामध्ये असतो. ऋषिकेश मला माहिती आहे की मी नानांना ढकललंय असे आरोप आईंनी माझ्यावर केले, आईंनी मला घराबाहेर काढलंय याचा तुम्हाला राग आलाय, पण याचा विचार करा ना, ज्यांनी आपल्याला घराबाहेर काढलंय त्याच आपल्याला घरात बोलवत होत्या. पण मात्र ऋषिकेश नको त्या गोष्टीचा नको तोच अर्थ घेत असतो. ऋषिकेश जानकीला म्हणतो, का बोलवलं याचा विचार कर ना एकदा. त्याच्यानंतर इकडे अवंतिका शांत बसलेली असते. ते पाहता आजी म्हणते, काय विचारते मी तुला, तू का एवढी शांत झालीस? याच्यावरती अवंतिका आता बरोबर आजीला जशाच तसं उत्तर देत म्हणते की आजी मी काय म्हणते तुम्हाला, तुम्हीच आमच्या कोर्टामध्ये या ना वकील म्हणून. काय ना तिथे अजूनसुद्धा वकील आहे, त्यांचा मुद्दा प्रूफ करण्यासाठी वाटेल ते बोलत असतात, अगदी तुमच्यासारखं पॉइंटलेस. सौमित्रसुद्धा म्हणतो की अगं आवी जाऊ दे गं, आजी ना ती समजून घे. आजीला वाटतं ना की जानकी वहिनीने चोरी केली, मग जानकी वहिनीने चोरी केली. आज जानकी वहिनी मला नेहमी सांगायची की कावी झालेलीला अख्खं जग पिवळं दिसतं. मग त्याच्यानंतर अवंतिका आणि सौमित्र दोघी आजीवरती हसायला लागतात. ते पाहता आजी लगेच म्हणते, हसा तुम्ही, मलाच हसा, मला माहिती आहे तुम्ही दोघं वकील नाही की जानकी वहिनीचे चमचे आहात, तुम्ही जानकीचीच बाजू घेणार. पण माझी बाजू घेणारे घरामध्ये दोन माणसं आहे, एक म्हणजे माझी गुंडी आणि दुसरा म्हणजे माझा सारंग. आता तुमच्याशी बोलण्यामध्ये ना काहीच अर्थ नाही आहे, तुम्ही आपलं फक्त जानकीचाच उदो उदो करणार.
तुम्ही कसले वकील आणि कसलं काय. आणि आजी लगेच तिकडनं निघून जाते. मग याच्यानंतर सुमित्रा आता सौमित्राला म्हणते की तुला एक सांगायचं होतं, आपल्या घरातले सी सी टी व्ही बंद आहेत, म्हणजे बिघडले आहेत बहुतेक, ते आधी ना दुरुस्त करून घे. ते जर सुरू असतं ना तर आपल्याला कळलं असतं की कुंडीमध्ये दागिने नेमकं कोणी लपवून ठेवलंय. सौमित्र विचारतो, आई तू कुठल्या कुंडीबद्दल बोलतीयस? आणि सुमित्रा घडलेला प्रकार आता सौमित्राला सांगू लागतो की जानकी जेव्हा त्या सापाच्या मागे देवळाबाहेर गेली ना तेव्हा तिला ते दागिने एका कुंडीमध्ये पुरून ठेवलेले सापडले आणि तिथूनच तिने शोधून काढले. आणि मग त्याच्यानंतर सौमित्राला हे वेगळंच वाटतं. जेव्हा सौमित्राला आता गुलाबदादाचं बोलणं आठवतं की जेव्हा आपल्याकडे कचरावाल्याची गाडी आली होती, मग मी आपल्याकडचा कचरा आणि तुटक्या फुटक्या कुंड्या होत्या ते मी त्यांना दिल्या. तेव्हा ऐश्वर्या वहिनी मला म्हणाल्या की हे गुलाब कोणाला विचारून कुंड्या दिल्या? तेव्हा मी त्यांना म्हणालो की कुंड्या तुटलेल्या होत्या म्हणून दिल्या. आणि ऐश्वर्याने कुंडीवरनं गुलाबला खूप बडबड केली. आता हा सगळा प्रकार सौमित्राच्या लक्षात येतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो, आता रणदिवेबाई आणि त्या घरातल्या सगळ्यांना माहिती जानकी प्रत्येक वेळेला आपल्याला संकटातून बाहेर काढत असतेच. जानकी वेळ काळ न बघता प्रत्येक वेळी त्यांच्या मदतीसाठी धावून जातेच आणि त्याच्यामध्ये कधी ती स्वतःची सुद्धा पर्वा नाही करत हे सुद्धा त्यांना माहिती आहे. मग त्यांना हा प्रश्न सुद्धा नाही पडला ना की नानांना जानकी ढकलूच कशी शकते. जानकी आजही त्यांचा याच गोष्टीवरती विश्वास आहे की हे सगळं तूच केलं आणि हीच गोष्ट मला खटकते. तुझी मदत घेणं ना सरळ सरळ स्वार्थीपणा आहे त्यांचा आणि आता त्यांच्या या खोट्या चांगुलपणाला भुरळू नको. मग त्याच्यानंतर आता जानकी म्हणू लागते, हे बघा ऋषिकेश, तुम्ही एकदा आईंच्या जागेवरती जाऊन बघा, कदाचित तुम्हाला जे वाटतंय ते त्यांना वाटतच नसेल. अहो त्या मला सहज नानांना भेटू देतात, मी सहज नानांशी बोलते, मी नानांना आपल्या हाताने खाऊ पिऊ घातलंय. त्या बदलल्यात ऋषिकेश. आणि आईंना ही गोष्ट पटायला लागली आहे की मी नानांना ढकललेलं नाहीये. पण मात्र ऋषिकेश म्हणतो की असं जर असेल तर त्यांनी बोलून दाखवावं, पण मात्र त्या याच्याबद्दल काहीच नाही बोलल्या. काय ना जानकी, जखम देणारी माणसंच मलम लावतात, पण नंतर त्या औषधाला काडीचीही किंमत नसते. आपण मात्र आपल्या जखमा बाजूला सारून प्रत्येक वेळी त्यांच्या मदतीला धावून गेलोय. त्यांचे दागिने गेल्यानंतर मलाही काही करायची इच्छा नव्हती, पण मी काही करून हातपाय मारले ना, ते सुद्धा कोणासाठी? तुझ्यासाठी. कारण माझं माझ्या बायकोवरती प्रेम आहे आणि माझ्या बायकोचं त्या रणदिवेंवरती. त्यांना काही झालं तर तिची हळहळ होते, त्यांना त्रास होतो आणि ते मला नाही बघवत. म्हणून इच्छा नसतानाही मी त्यांना मदत केली, का तर फक्त तुझ्यासाठी. ऋषिकेश आता म्हणू लागतो, मदत केली म्हणून पाठीमागचं सगळं विसरून जाईल असं नाही. काहीही विसरलेलं नाहीये, सगळं लक्षात आहे माझ्या जानकी. कसं तुझ्यावरती खोटे आरोप केले, तुला घराबाहेर काढलं, तुझ्या अंगावरचे दागिने काढून लंकेची पार्वती केली, आपल्या ओवीला शाळेच्या कपड्यामध्ये घराबाहेर काढलं त्यांनी, तुला गाडी धुवायला लावली, आपली ओवी मरणाच्या दारात असताना तुला एक रुपयाची सुद्धा मदत नाही केली त्यांनी, आणि हे सगळं मी सहज विसरून जाऊ का? जानकी नाही, मी फक्त तुझा हात धरून माझं नशीब बदललंय आणि मी आता माझ्या नशिबाकडे पाठ नाही फिरवणार. पण ज्यांनी आपल्याकडे पाठ फिरवली ना त्यांच्या घरामध्ये मी पाऊल सुद्धा नाही ठेवणार. जानकी सुद्धा आता ऋषिकेशच्या या बोलण्यावरती पुढे काहीही बोलत नाही.
कारण तिला काय बोलावं काहीच समजत नसतं. ऋषिकेश जानकीला सुद्धा शांत करतो आणि तिला गपचूप खायला घालू लागतो. मग त्याच्यानंतर सुमित्रा आता म्हणू लागते, पोलिसांना सुद्धा असाच संशय येतोय की कोणीतरी आपल्या घरातनं दागिने चोरले आणि पटकन त्या कुंडीमध्ये नेऊन लपवून ठेवले आणि तो चोर तिकडनं निघून गेला. अवंतिकाला प्रश्न पडतो की ही कुंडी देवळापाशी कशी गेली. मग याच्यानंतर सौमित्र आता विचार करत म्हणतो की ही तीच कुंडी असणार ज्या कुंड्या सकाळी गुलाबने विकल्या आणि त्या कुंडीमध्ये ऐश्वर्यानेच काहीतरी केलं आणि ज्याच्यामुळे ऐश्वर्या हायपर झाली, कारण ते दागिने ऐश्वर्याने चोरलेत. त्याच्यानंतर ऐश्वर्या आणि सारंग दोघे घरी येतात. सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या आज या दिवसामध्ये फक्त एकच गोष्ट बरी झाली, तो म्हणजे सावकाराच्या माणसांचा फोन नाही आला. नुसत्या विचारांनी सुद्धा छाती धडधडतीये माझी. आता उद्या काय करू? तेवढ्यात लगेच सारंगचं लक्ष जातं की तो सावकार घरी आलेला असतो. सारंगची अवस्था पाहता तो सावकार म्हणतो, रणदिवे कुठे गेला? माझे पाच करोड द्यायचे म्हणून त्याची अवस्था खूपच बिकट झाली आहे आणि पाच करोड द्यायचे म्हणून काय भीक मागायला गेला होतास का? मग काय आता कधी देणार तू माझे पाच करोड? आता सारंग म्हणू लागतो, साहेब तुम्ही माझा अवतार बघताय ना, पैसे जमवता जमवताच झालाय हो. खरंच सांगतोय, दिवसभर पैशाची जुळवाजुळव करत होतो पण हाती काहीच नाही आलं. मग याच्यानंतर तो माणूस म्हणतो, एक काम करा, आता तुम्ही ना माझे पैसे देऊ नका, उद्या आपलं ना सगळं सामान बांधायला घ्या, उद्या दुपारी चार वाजता तुमच्या घरचा निलाव होणार आहे. मग हे पाहता सारंग तर खूप घाबरून जातो. मग त्याच्यानंतर तो माणूस म्हणू लागतो, आता निलाव होणार आहे चार वाजता, त्याच्यानंतर दोन वाजता सगळं घर खाली करायचं, कळलं ना तुम्हाला? सारंग म्हणू लागतो, साहेब असं करू नका, ते आमचं घर आहे. डीलर म्हणतो, ते घर तुमचं होतं, आता नाहीये. आता उद्या ते निलाव झाल्यानंतर घर कोणा दुसऱ्याचं होणार, तुमच्याकडे दुसरा काहीच पर्याय नाहीये. उद्या घराचा निलाव तर होणारच. उद्यापासनं ना फुटपाथवरती राहायला जागा शोधून ठेवा, कारण हा आशीर्वाद बंगला तर तुमच्या हातातून गेलाय. आता सारंग त्यांच्यासमोर हात जोडत म्हणत असतो की साहेब असं करू नका, आम्हाला थोडा वेळ द्या. पण मात्र ते सारंगचं काहीच ऐकून घेत नाही आणि त्याच्यानंतर ते लगेच तिकडनं निघून जातात. आता हे सगळं पाहता सारंग ऐश्वर्या हे दोघेही पूर्ण शांत झालेले असतात. त्यांना दोघांनाही काय करावं काहीही समजत नसतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी सकाळी देवापाशी बसलेली असते आणि देवाचे आभार मानत असते. जानकी देवाला म्हणत असते, कालपर्यंत मनावरती खूप मोठं ओझं होतं, पण आज मात्र खूप हलकं झाल्यासारखं वाटतंय. आमचे दागिने सापडत नव्हते, तू मिळवून the less. असाच आमच्या घराचा प्रश्नसुद्धा लवकरात लवकर सोडव. आमचं घर आमच्यापाशीच राहू दे. पण मात्र तेवढ्यात लगेच दिवा फडफडायला लागतो. जानकी तो दिवा विझू देत नाही, पण हा सगळा कसला तरी दैवी संकेत असतो हे मात्र जानकीला समजतं. तेवढ्यात लगेच गुलाबदादा धावत धावत येतात आणि जानकीला रडतच सांगतात की वहिनीसाहेब आपलं घर जाणार आहे. जानकी म्हणते, गुलाबदादा काही काय अभद्र बोलताय, आशीर्वाद बंगला आहे तो, आपलं घर, आणि ते मी कुठेही जाऊ देणार नाही. आता त्याच्यानंतर गुलाबदादा जानकीला सांगतात, वहिनीसाहेब आपलं घर जाणार आहे, कारण आज आपल्या आशीर्वाद बंगल्याचा निलाव होणार आहे. हे ऐकल्यानंतर तर जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते, तिला खूप मोठा धक्का बसतो. जानकी लगेच देवासमोर येते आणि देवाला म्हणते की नाही देवा, माझं घर तू असं माझ्यापासून हिरावून नाही घेऊ शकत.
माझं सासर आणि माहेर तेच आहे. तू असं नाही करू शकत. त्या घरामध्ये माझे प्राण आहेत. तू माझे प्राण असे माझ्यापासून हिरावून नाही घेऊ शकत. तेव्हा तू एवढा निष्ठुर नाही वागू शकत. आणि जानकी देवासमोर हात जोडत रडत म्हणत असते. मग त्याच्यानंतर गुलाबदादा म्हणतात की हे समजा आता देवाच्याच हातात आहे. चार वाजता आपल्या घराचा निलाव होणार आहे. देवाने जर काही चमत्कार दाखवला तरच काहीतरी होईल. जानकीसुद्धा देवासमोर हात जोडून उभी असते आणि देव्हाऱ्यातच ते कागदपत्र असतात हे मात्र काही जानकीला माहिती नसतं. मग त्याच्यानंतर तेवढ्यात जानकीचा फोन वाजतो. जानकी फोन उचलते, पण मात्र फोनवरती जानकीला खूपच महत्त्वाची बातमी लागते. त्याच्यानंतर इकडे दुसरी त्यानंतर आता इकडे सारंग आणि ऐश्वर्या दोघेही नेमकं काय करायचं याचा विचार करतच असतात. मग त्याच्यानंतर तेवढ्यात ऐश्वर्याच्या मोबाईलवरती एक अननोन नंबरवरनं फोन येतो आणि समोरनं ती बाई म्हणते की तुमची आता कुंडली आहे माझ्याकडं. ऐश्वर्या म्हणते काही काय बडबडताय. त्याच्यावरती ती बाई म्हणते की माझ्याकडे पुरावा आहे. ऐश्वर्या विचारते कसला पुरावा, तर ती बाई सांगते व्हिडिओ क्लिप आहे. काय ना पाटकीनी घराबाहेर या, कारण ना तुमच्या या खानदानी दागिन्यापेक्षा माझा वेळ लई महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्याला प्रश्न पडतो कोण असेल ही बाई, कसली व्हिडिओ क्लिप. कुंडी सुरुवातीला कुंडी असं काहीतरी बोलली आणि वेळ दागिन्यापेक्षा मौल्यवान आहे. आता कुंडी आणि दागिने याबद्दल काहीतरी बोलत होती, म्हणजे तिच्याकडे मी केलेल्या चोरीची व्हिडिओ क्लिप तर नसेल ना. त्याच्यानंतर आता ऐश्वर्या लगेच बाहेर कसली व्हिडिओ क्लिप आहे आणि ती बाई कोण आहे हे पाहण्यासाठी बाहेर येते. त्याच्यानंतर ऐश्वर्या बाहेर येते. बाहेर एक मुलगी उभी असते आणि तिच्याकडे पाहता ऐश्वर्या बोलू लागते की हे बघ बाई, कोण आहेस तू आणि मला ब्लॅकमेल का करतेस? हे बघ मी काही दागिने वगैरे काही चोरलेले नाही आहे, कळलं ना तुला. त्याच्यानंतर आता ती बाई तिकडनं जाऊ लागते तर ऐश्वर्या म्हणते ओके ठीक आहे, मी कबूल करते दागिने मीच चोरले, मीच ते कपाट फोडलं, कपाटातनं दागिने काढले आणि मीच ते दागिने चोरले. आपण तुला हे सगळं कसं काय माहिती? कारण मी जेव्हा चोरी केली तेव्हा मी कपाट फोडलं तेव्हा मी सगळ्यांना बेशुद्ध केलं होतं. आता ती बाई दुसरी तिसरी कोणीही नसून ती जानकी असते. जानकीच वेश बदलून आलेली असते आणि ती ऐश्वर्याकडनं सगळं खरं काढून घेते. ऐश्वर्या विचारत असते तुला कसला आणि कुठून पुरावा मिळाला, अगं बोल ना काहीतरी. असशील तू स्मार्ट, पण मी सुद्धा ऐश्वर्या आहे, सयाजीराव विखे पाटलांची मुलगी, चिक्कार पैसा आहे माझ्याकडे, मी तुला हवे तेवढे पैसे देऊ शकते. मला माहिती आहे की आमचं घर गहाण आहे, पण मी माझ्या डॅडाकडनं पैसे तुला नक्कीच घेऊन देऊ शकते. आणि तुझ्या मोबाईलमधला जो माझा चोरीचा व्हिडिओ आहे ना तो डिलीट करून टाक. आता जानकीच्या हातामध्ये मागे मोबाईल असतो आणि ऐश्वर्या जे काही बोललेली असते तो सगळा जानकीने व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असतो. आणि मग त्याच्यानंतर जानकीने तिच्या मोबाईलमध्ये जो व्हिडिओ काढलेला असतो तो व्हिडिओ आत्ताचा आता जानकी ऐश्वर्याला दाखवते आणि हे सगळं पाहता ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. त्याच्यानंतर जानकी आता ऐश्वर्याकडे पाहते, तिचा गो गॉगल काढते आणि तिच्या चेहऱ्यावरची ओढणीसुद्धा सोडते. तर ती दुसरी तिसरी कोणीही नसून स्मार्ट जानकीच असते आणि जानकीने बरोबर ऐश्वर्याचं सगळं पितळ उघडं पाडलेलं असतं. जानकीला पाहता ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर आता जानकीने व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असतो. सौमित्र विचारतो, या व्हिडिओचं तू काय करणार आहे? तर मग त्याच्यानंतर जानकी म्हणते, आहे एक कोडं आणि तेच सोडवण्यासाठी हा व्हिडिओ मला कामं येणार आहे. इकडे दुसरीकडे आता सुमित्रा आता इकडे नानांना म्हणत असते, जानकीला सगळं माहिती आहे पण ती मदत नाही करू शकणार. नाना म्हणत असतात की जानकी मदत करेल, ते कोडा जानकी सोडवणार. त्याच्यानंतर आता तिथे सारंगसुद्धा असतो आणि सारंग नानाचं कड्याबद्दलचं बोलणं ऐकतो. हे सारंग आता सगळं ऐश्वर्याला सांगतो. ऐश्वर्या म्हणते, नक्कीच त्या कड्यामध्ये काहीतरी आहे. सारंग, मला नाही माहिती त्या कड्यात काय आहे, पण ते खूप इम्पॉर्टंट आहे. इकडे दुसरीकडे जानकीने बरोबर सगळी कोडी सोडवलेली असतात आणि जानकीला तिच्या देव्हाऱ्यामध्ये ते घराचे कागदपत्र सापडतातच. मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे निलाव करणारा तो माणूस घरी आलेला असतो आणि तो घरच्या सगळ्यांना धक्के मारत हकलवून देतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.